आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष देऊळगाव राजा नगरीत संपन्न. महाराष्ट्र शासन सामाजिक युवा पुरस्कार प्राप्त संयोजक चंद्रकांतजी खरात, समन्वयक प्राचार्य मधुकरजी जाधव, समन्वयक ॲडव्होकेट विजय सुनगत यांनी आयोजित केलेल्या भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने भारताचे संविधान ग्रंथ व उद्देशिका वाटप. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या मूलभूत हक्कासोबतच मानवी हक्क ज्या भारतीय राज्यघटनेने बहाल केले, त्या भारतीय संविधानाचे महत्त्व नागरिकांना समजावे म्हणून हर घर संविधान हा उपक्रम भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने देऊळगाव राजा येथील श्री व्यंकटेश महाविद्यालयात घेण्यात आला. देऊळगाव राजा तालुका व सिंदखेडराजा तालुक्यातील लोकप्रतिनिधी, समाजसेवक, अधिकारी व पत्रकार, शिक्षक, विद्यार्थी यांना पुरस्कार व भारतीय संविधान पुस्तक व फ्रेम देऊन हर घर में हो संविधान हा एक आगळा वेगळा उपक्रम येथे घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देऊळगाव राजा नगरीचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अरुणजी मोकळे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये मातोश्री सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज भाऊ कायंदे, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, पोलीस निरीक्षक संतोष महल्ले, माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, डॉक्टर रामप्रसादजी शेळके, डॉक्टर खरात, ॲडव्होकेट येडके, दीपक बोरकर यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांसह अनेक सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात देऊळगाव राजा तालुक्यातील व सिंदखेडराजा तालुक्यातील अनेक सामाजिक, राजकीय व शैक्षणिक, व्यापारी क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, समाजसेवक, अधिकारी, पत्रकार व शिक्षक, विद्यार्थी यांना पुरस्कार व भारतीय संविधान पुस्तक व फ्रेम देऊन सन्मानित करण्यात आले. संविधानामुळे आपले हक्क अबाधित आहे. वाईट परिस्थितीतच संविधान किंवा घटना आपणास आठवते. म्हणूनच भारतीय संविधानाचा जागर होण्यासाठी आयोजक चंद्रकांत खरात हे मागील अनेक वर्षापासून असे उपक्रम राबवित आहेत. त्यानिमित्त तेथील उपस्थितांनी आयोजकाचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अरुण मोकळ यांनी आपल्या भाषणातून संविधानाचे महत्त्व पटवून दिले. सामूहिक राष्ट्रगीत घेऊन या कार्यक्रमाचा समारोप झाला. हेमचंद्र चिंडोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
ही बौद्धिक परिस्थिती आमची सुधारली पाहिजे, याच्यासाठी या आयोजन समितीनं या संविधान ग्रंथाचं आणि उद्देशिकाचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. पुस्तक फक्त घरामध्ये किंवा देव्हाऱ्यात न ठेवता हे पुस्तक नाही एकदा मनामध्ये ठेवूयात, हे पुस्तक एकदा बुद्धीमध्ये घालूयात. या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे? 106 घटना दुरुस्त्या झाल्यात 75 वर्षामध्ये. तुम्हाला आम्हाला संविधान हे त्यावेळी आठवतं ज्यावेळेस आमच्यावर अन्याय होतो, आमच्यावर अत्याचार होतो, आम्हाला न्याय भेटत नाही, आमच्यासाठी न्यायाची भाषा कोणी करत नाही, त्यावेळी आम्हाला संविधान आठवतं. आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य, आम्हाला राहण्याचं स्वातंत्र्य, आम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य, आम्हाला खाण्याचं स्वातंत्र्य, ह्या सगळ्याच गोष्टीचं स्वातंत्र्य आम्हाला संविधानाने दिलेलं आहे. पण हे आम्हाला आठवतं कधी? ज्यावेळेस आमच्या ह्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा येते, ज्यावेळी आमच्यासोबत कोणीच नसतं, त्यावेळी आमच्यासोबत संविधान असतं. म्हणून या संविधानाचा अभ्यास झाला पाहिजे. खूप सारे पालक इथं आलेले आहेत. खरं तर या संविधानाची पारायण व्हायला पाहिजेत, शाळेमध्ये या संविधानाचं वाचन व्हायला पाहिजे, त्यावर आठवड्यातला एक तास व्हायला पाहिजे. या संविधानाचं मूल्य समजून विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, जेणेकरून, कारण ह्या संविधानाचा अभ्यास करूनच आज इथं प्रशासकीय अधिकारी आहेत, इथं डॉक्टर साहेब आहेत, इथं राजकीय नेते आहेत, इथं सीओ साहेब आहेत, हे तहसीलदार मॅडम आहेत, हे संविधानाचा अभ्यास करून या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. तुम्हाला जर समजा या पदापर्यंत पोहोचायचं असेल तर सगळ्यात अगोदर संविधानाचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे.
उपस्थित सर्व आदरणीय महोदय, खरं तर आजचा जो कार्यक्रम आहे त्याचे अध्यक्ष म्हणून माझी तेवढी उंची नाही की त्याचा अध्यक्ष म्हणून मला स्थान मिळावं, परंतु मी आयोजन समितीचे खूप धन्यवाद मानतो की एवढ्या सर्व मान्यवरांमध्ये मला अध्यक्षपदाचा मान दिला. आणि दोनच गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला माहिती आहे की भारत हा खूप एक वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या सामाजिक परिस्थिती असलेला देश आहे आणि या देशाला एकसंध करणारं पुस्तक, एकसंध करणारा ग्रंथ म्हणजे संविधान आहे. आपल्याला माहिती आहे, भारतभूमी ही संतांची, ग्रंथांची, अशा वेगवेगळ्या गोष्टींची भूमिका आहे. परंतु या सगळ्यांना एका चौकटीत जे बांधून ठेवतं ते भारतीय संविधान. म्हणजे त्याचे निर्माते जे होते आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे जगातील सर्वात तज्ज्ञ व्यक्ती होते, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे आपला भारत किंवा आपल्या भारताची जी व्यवस्था आहे, राजकीय व्यवस्था असेल, प्रशासकीय व्यवस्था असेल किंवा भारतीय लोकशाहीचे जे स्तंभ असतील ते त्या संविधानावर आहे. त्यामुळे आयोजकांचे मी खूप मनापासून अभिनंदन करतो.